लांजुड फाट्यावर विमल गुटखा पकडला, अडोतीस लाख अडुसष्ट हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त. जलंब पोलिसांची धाडसी कारवाई. शासनाने प्रतिबंधित केलेल्या सुगंधी विमल गुटखा व पान मसाल्याची अवैधरित्या वाहतूक करणारे टाटा मालवाहतूक गाडीला जलंब पोलिसांनी पकडले असून विमल गुटख्यासह अडोतीस लाख अडुसष्ट हजार ऐंशी रुपयाचा मुद्देमाल जप्त केला आहे. सदर घटना दिनांक दहा एप्रिल रोजी जलंब पोलीस स्टेशन अंतर्गत येत असलेल्या लांजुड फाट्यानजीक घडली आहे. जलंब पोलीस स्टेशन अंतर्गत येत असलेल्या लांजुड फाट्यानजीक टाटा अल्ट्रा कंपनीचे मालवाहू वाहनातून अवैधरित्या गुटख्याची वाहतूक होत असल्याची गुप्त माहिती जलंब पोलिसांना मिळाली. यावरून पोलिसांनी नाकाबंदी करून टाटा कंपनीची मालवाहू गाडी पकडली असून त्या गाडीमधून शासनाने प्रतिबंधित केलेल्या सुगंधित विमल गुटखा व पान मसाला किंमत तेवीस लाख अडुसष्ट हजार ऐंशी रुपयाचा व टाटा टाटा अल्ट्रा कंपनीची मालवाहू गाडी किंमत पंधरा लाख असा एकूण अडोतीस लाख अडुसष्ट हजार ऐंशी रुपयाचा मुद्देमाल जलंब पोलिसांनी जप्त केला आहे. या प्रकरणी फिर्यादी गुलाबसिंग वसाने, अन्न सुरक्षा अधिकारी यांनी दिलेल्या तक्रारीवरून आरोपी समीर अमीर खान, राहणार चंदननगर इंदोर, गोवर्धन मायाराम सैन, राहणार सोटन, हरी किसन राधेशा पांचाळ, राहणार मालखेडी, जिल्हा उज्जैन यांच्या विरुद्ध भारतीय न्याय संहिता कलम दोनशे तेवीस, दोनशे चौऱ्याहत्तर, दोनशे पंच्याहत्तर, एकशे तेवीस सह अन्न व सुरक्षा कायदा दोन हजार सहा अन्वये गुन्हा दाखल केला आहे. सदर कारवाई जिल्हा पोलीस अधीक्षक विश्व पानसरे, अपर पोलीस अधीक्षक डॉक्टर श्रेणिक लोंढा, उपविभागीय पोलीस अधिकारी प्रदीप पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली ठाणेदार Amol Sangle, P S I Sunil Dev, Sandeep Gawande, Sachin Bawane, Govinda Honmane, Shaikh Azum आदींनी कारवाई केली आहे. Ahilya News चोवीस, आवाज सातपुड्याचा.